जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे आपलं द गुरुजी यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, सध्या PESA संदर्भात जी काही सध्या हेरिंग आहे तर त्या हेरिंग संदर्भात महत्त्वाची माहिती आपण जाणून घेऊया, जेणेकरून बघा बरेच उमेदवार विचारणा करत होते की जी काही PESA केस सध्या माननीय सुप्रीम कोर्टामध्ये प्रलंबित आहे तर त्या केस संदर्भात नेमकी काय अपडेट आहे, तर त्या संदर्भात बघा आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती घेऊया. तर आपल्याला माहिती आहे की जी काही PESA केस आहे तर तिला ह्या जवळपास बघा एक वर्ष आणि जे काही एक दोन महिने ह्या ठिकाणी होऊन गेले, म्हणजे जवळपास वर्ष सध्या होऊन गेलं आहे. त्या संदर्भात महत्त्वाचं जे काही हेरिंग असेल तर ती हेरिंग सध्या होत नाही. मात्र ज्या काही डेट आहे तर त्या डेट सध्या बोर्डावर येत आहे आणि त्याच्यामध्ये महत्त्वाचा जो काही कंत्राटी किंवा मग मानधन तत्वावरती जो सध्या शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे आणि त्यानुसार सध्या नियुक्त्या देखील बघा मिळालेल्या आहे. तर ह्या संदर्भात बघा महत्त्वाचे जे काही इंटरलॉकेटरी ॲप्लिकेशन होतं तर ते सध्या शासनाच्या वतीने दाखल करण्यात आलं आहे आणि त्याच्यावरती जी काही सुनावणी असेल तर ती सुनावणी एकंदरीत होणार आहे. मग ह्याच्यामध्ये महत्त्वाचे जे काही ऑफिस रिपोर्टमध्ये जे काही I A application आहे तर त्या संदर्भात ह्या ठिकाणी स्टेटमेंट देण्यात आलं होतं आणि त्या अनुषंगाने महत्त्वाचा शासनाच्या वतीने जो काही I A application असेल, इंटरलॉकेटरी ॲप्लिकेशन प्रतिज्ञापत्र, तर ते सध्या बघा दाखल करण्यात आलं आहे. आता सुनावणी त्या प्रतिज्ञापत्रावर सध्या होणार आहे आणि त्या प्रतिज्ञापत्रामध्ये एकंदरीत जो शासनाच्या वतीने महत्त्वाचा शासन निर्णय काढण्यात आला होता की सध्या जे काही नियुक्ती आहे तर त्या मानधन तत्वावरती सध्या देत आहेत. तर मानधन तत्वावरती ज्या नियुक्ती देण्यासंदर्भात जो जी आर होता तर त्या जी आरवरती सध्या प्रतिज्ञापत्र दाखल करण्यात आलं होतं. आता त्याच्यामध्ये त्या प्रतिज्ञापत्रावरती एकतर जे माननीय सुप्रीम कोर्ट आहे तर त्याच्यामध्ये काही जजमेंट देऊ शकतो किंवा मग जे काही विरोधी पार्टीच्या वतीने त्याच्यावरती काही त्या ठिकाणी बघा आर्ग्युमेंट त्या ठिकाणी होऊ शकतं. तर नेमकी जी काही डेट असेल तर ती डेट सध्या बघा तिथं बोर्डावर येत आहे, परंतु जी सुनावणी असेल तर ती सुनावणी सध्या होत नाही. आणि त्या अनुषंगाने मागच्या जे काही कित्येक बघा डेटवर डेट सध्या ह्या ठिकाणी आलेले आहे, परंतु सुनावणी झाली नाही. आता इथं मागची जी डेट जर बघितली आपण तर पाच अकरा दोन हजार चोवीसला सध्या सोळा नंबरवरती सुनावणी आली होती, परंतु इथं देखील सुनावणी सध्या झाली नाही. त्यानंतर जी काही सेकंड लास्ट जर सुनावणी आपण बघितली तर इथं सध्या जे काही महत्त्वाचं आपण जर बघितली केस डिटेल्समध्ये तर पाच तारखेची अपडेट दिसते. त्यानंतर सात तारखेचं सुनावणी होती, म्हणजे सात तारखेपासून तर आतापर्यंत सध्या कोणत्याही प्रकारची सुनावणी इथं झालेली नाही. तर ह्याच्यामध्ये आता जी महत्त्वाची सात तारखेला आणि पाच तारखेला संपूर्ण जो काही सिरियल नंबर होता तर तो बघा सोळा नंबरवरती होता, तरी देखील इथं सुनावणी झाली नाही. मात्र जे काही महत्त्वाचं त्याच्याशी रिलेटेड सहा सोळा पॉईंट एक जी काही केस होती बिगर आदिवासी समिती संदर्भात, तर ती सध्या कनेक्ट झालेली होती, परंतु जी मेन केस आहे तर ती सध्या पेसाची कनेक्ट झाली नव्हती. त्यानंतर सात तारखेला सध्या बघा सहा तारखेला हे रिपोर्टिंग झालं. त्यानंतर सात तारखेची काय डेट देण्यात आली होती तर त्या डेटमध्ये देखील कोणत्याही प्रकारची सुनावणी झाली नाही. आणि त्या अनुषंगाने ह्या ठिकाणी बघा आता हे जर स्टेटमेंट जर बघितलं तुम्ही तर इथं तुम्ही बघू शकतात ही पाच तारखेचं आहे बरोबर लिस्टेड झालेलं. त्यानंतर पुढची डेट होती सहा तारखेची लिस्टेड झालेली, त्याच्यामध्ये देखील कोणत्याही प्रकारचं इथं बघा नॉट म्हटलेलं आहे, काही सुनावणी झाली नाही. त्यानंतर लास्ट जी सुनावणी आहे तर ती सात अकरा दोन हजार चोवीसची डेट होती, तर ह्याच्यामध्ये देखील बघा इथं को कोणत्याही प्रकारचं सुनावणी झालेली आपल्याला दिसून नाही आहे. मग त्यानंतर बघा जी काही डेट असेल तर ती डेट सध्या नवीन डेट आहे, तर ती डेट सध्या देण्यात आली आहे, तर ती डेट देखील बघूया. तर ह्याच्यामध्ये बघा आता हे जे आहे स्टेटमेंट तर ते आताचं आहे लेटेस्ट. तर ह्याच्यामध्ये जी सात तारखेपासून सध्या बघा सुनावणी झाली नाही, इथं सात अकरा दोन हजार चोवीसचं दिसतंय. तर आपल्याला जी काही नवीन जी डेट आहे तर ती डेट म्हणजे इथं दाखवल्याप्रमाणे एकोणावीस अकरा दोन हजार चोवीस ही जी डेट आहे तर ही सात तारखेपासून तर एकोणावीस तारीख जी आहे म्हणजे आज आहे सतरा तारीख, तर येत्या बघा दोन दिवसामध्ये म्हणजे एकोणावीस तारखेला एकोणावीस अकरा दोन हजार चोवीसला सध्या कॉम्प्युटर जनरेट इथं सुनावणीची डेट सध्या आलेली आहे. तर आता एकोणावीस तारखेला नेमकी सुनावणी होते का किंवा नाही, तर ह्याच अनुषंगाने बघा सध्या तरी शासनाच्या वतीने जे काही पाठपुरावा किंवा जे काही वकील महोदय असेल तर ते सध्या त्या ठिकाणी करत आहे. तसेच महत्त्वाचं ही जी सुनावणी आहे तर ही सुनावणी बघा व्हायला पाहिजे. एकंदरीत जे काही डेट आहे तर त्या डेटवर डेट अशा पद्धतीने मिळत आहे. तर सात तारखेपासून तर पुढे जे काही सुनावण्या होत्या तर त्या सुनावण्या म्हणजे इथं डायरेक्ट एकोणावीस तारीख इथं मिळाली होती. आता येत्या दोन दिवसामध्ये कशा पद्धतीने बघा इथं सुनावणी होते किंवा नाही किंवा काय होतं तर त्या संदर्भात देखील वेळोवेळी आपल्याला अपडेट देऊ. पण सध्या तरी जी काही महत्त्वाची अपडेट आहे तर ती सुनावणी म्हणजे सात तारखेपासून सध्या बघा जी डेट आहे तर ती एकोणावीस तारीख आता सध्या इथं मिळालेली आहे, म्हणजे दोन दिवसामध्ये सुनावणी असणार आहे. आता बघूया नेमकं जी काही सुनावणी असेल तर ती सुनावणी इथं होते आहे किंवा नाही. तर ही जी सुनावणी असेल तर ती होणे बघा गरजेचं आहे. नेमकं जे काही पेसा पदभरती संदर्भात महत्त्वाची जी काही पिटिशन आहे तर ह्याच्यावरती पुढचं नेमकं जे काही ॲर्ग्युमेंट असेल किंवा नेमकं काय त्याच्यामध्ये डिसिजन येतं तर ते इथं सुरुवात व्हायला गरजेची आहे. तेव्हाच तो पुढे ह्या ठिकाणी जे काही PESA केस असेल पेसा आरक्षणासंदर्भात तर त्याच्यावरती पुढे जो काही तोडगा असेल तर तो त्या ठिकाणी आपल्याला पाहता येऊ शकतो. परंतु इथं केसची जी आहे तर ती सुरुवातच ह्या ठिकाणी होत नाही आहे सुनावणी संदर्भात, तर जी काही डिले असेल तर ते ह्या ठिकाणी बघा होताना आपल्याला दिसून येत आहे. तर बघू आता एकोणावीस तारखेला नेमकी सुनावणी होते का अजून मागच्या जर आपण इतिहास बघितला तर जी काही डेट असेल तर ती डेट सध्या परत रिवाईज होते, कॉम्प्युटर जनरेट, आणि परत सुनावणीची डेट सध्या नवीनही आपल्याला माहिती पडत असते. पण सध्या तरी एकोणावीस तारीखच आहे. तर हे एकोणावीस तारखेला महत्त्वाचं जे काही सुनावणी जर झाली तर ती अतियोग्य, आणि पुढील जर सध्या सुनावणी नाही झाली तर इथं बघा नवीन डेट सध्या आपल्याला मिळू शकते. तर सध्या दोन दिवसामध्ये माहिती पडेल. सध्या तरी एकोणावीस अकरा दोन हजार चोवीस ही डेट सध्या इथं दिसत आहे. कारण बरेचसे जे काही उमेदवार असेल तर ते आज जरी या ठिकाणी बघा मानधन तत्वावरती रुजू झाले असेल तरी देखील त्यांच्या मनामध्ये कुठेतरी प्रश्न सध्या निर्माण झाला आहे का जो सध्या आपला जॉब आहे तर तो जॉब पुढे कायमस्वरूपी असणार आहे का की किंवा कसं. तर त्या अनुषंगाने बघा सध्या तरी संभ्रम अवस्थेमध्ये जे उमेदवार सध्या रुजू झाले असेल तर ते देखील आहे. तर सर्वांचं लक्ष आता ह्या केसवर असणार आहे. एकोणावीस अकराची जी काही सुनावणी असेल तर ती सध्या इथं मेन्शन करण्यात आली आहे. जशी अपडेट येईल तशी तुमच्यापर्यंत सध्या पोचू, पण सध्या तरी हीच एक महत्त्वाची अपडेट होती. तर अपडेट आवडली असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला महत्त्वाचे अपडेट वेळोवेळी आम्ही देत जाऊ. तर भेटू आपण नेक्स्ट अपडेटमध्ये. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.